नमस्कार प्रेक्षकांनो, साधी माणसं या मालिकेमध्ये आपण आज बघणार आहोत की आता त्यांच्या घरी भाऊबीजेचं सेलिब्रेशन सुरू असतं. मीरा मात्र तिच्या भावाला ओवाळते, त्यानंतर तिची लहान बहीणसुद्धा तिच्या भावाला ओवाळते. आता मात्र सत्या पाटावर बसतो आणि सत्याला मात्र मीराची लहान बहीण ओवाळते, तेव्हा मात्र ती हट्टाने त्याच्याकडनं गिफ्टही घेते. आणि आता सत्या मात्र पाटावरनं उठतच असतो, तर इतक्यात मात्र आता रवीची बायको त्याला थांबवते आणि त्याला सांगू लागते की मला भाऊ नाहीये, मी कधी रक्षाबंधन आणि भाऊबीज सेलिब्रेट पण केली नाही, पण तू मात्र मला अगदी माझ्या मोठ्या भावासारखा वाटतो. हे ऐकून मात्र सत्याला आणि मीरालाही खूपच आनंद होतो. तर दुसरीकडे मात्र इकडे घरातल्या बाकीच्यांनाही आनंद होतो, परंतु आता देविका आणि पंकजला मात्र राग अनावर होतो. तर दुसरीकडे मात्र आता सत्याला पुन्हा एकदा अजून एक बहीण मिळालेली असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की देविकाचा भाऊ आला नाही म्हणून आता तिच्यावर तिची सासू चिडते, तेव्हा मात्र ती म्हणते की तो दुबईला गेला आहे ना. तेव्हा मात्र आता निरुपमा म्हणते ठीक आहे, तुझ्या भावाला फोन लाव, बघते मी कसा फोन लागत नाही ते, माझ्यासमोर फोन लाव. तर दुसरीकडे मात्र सत्या म्हणत असतो, कसं काय आज मात्र भावाच्या रक्षणासाठी, बहिणीच्या रक्षणासाठी भाऊ नेहमी हजर असतो आणि आजच्याच दिवशी तो कसा नाही, दुबईला कसा गेला. तेव्हा लगेच निरुपमा म्हणते हो बरोबर आहे, सत्या अगदी बरोबर बोलतो आहे. आणि आता निरुपमा मात्र सत्याची बाजू घेते.